नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आजच्या रेसिपीमध्ये मी मुगाच्या डाळीचे डोसे बनवणार आहे. बनवायला खूप सोपे आहे, तर ही रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करते. तर सगळ्यात अगोदर मी या ठिकाणी एक कप बिनसालीची मुगाची डाळ घेतली. आता ही डाळ आपल्याला दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. डाळ स्वच्छ धुतल्यानंतर यामध्ये भरपूर पाणी घालायचं. आता ही डाळ मी कमीत कमी दोन ते तीन तासांसाठी भिजत ठेवणार आहे. तुम्ही जर रात्रभर सुद्धा ठेवली तरीही चालतं. तर या ठिकाणी साडेतीन तास झालेत आणि हे बघा डाळ मस्त भिजली आहे. आता यातलं पाणी काढून टाकते आणि ही डाळ आपण एकदम बारीक वाटून घेऊया. तर एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये यातली अर्धी डाळ आधी वाटून घेऊ. एकदम बारीक वाटायची आहे. आणि नंतर यामध्ये अगदी थोडंसं दोन तीन चमचे पाणी टाकायचं, म्हणजे ही डाळ एकसारखी बारीक वाटल्या जाईल. हे बघा, अशा पद्धतीने एकदम बारीक वाटून झालेली आहे. आणि हे बघा, तुम्हाला दाखवते, थोडीसुद्धा जाड नाहीये, एकदम बारीक वाटून घेतली आहे. नंतर यामध्ये आपल्याला हिरवी मिरची टाकायची आहे. तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये चार हिरव्या मिरच्या घेतल्या, नंतर आल्याचे दोन लहान तुकडे आणि एक टीस्पून जिरे टाकायची. आता हे एकदम बारीक वाटून घ्यायचं आहे. हे बघा, आणि हे वाटण आपल्याला या पिठामध्ये मिक्स करायचं. नंतर यामध्येच मी दोन टेबलस्पून तांदळाचं पीठ टाकते. त्यानंतर एक टेबलस्पून बेसन पीठ टाकायचं. त्यानंतर एक टीस्पून धने पावडर टाकायची आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. आता सगळं साहित्य टाकलेलं आहे, तर हे चांगलं मिक्स करून घेते. आणि तुम्हाला जर गरज पडली तर यामध्ये तुमच्या गरजेनुसार पाणी टाकू शकता, पण मी हे जे बॅटर बनवलं आहे यामध्ये मला पाणी टाकायची गरज नाही पडणार, अगोदरच हे परफेक्ट झालेलं आहे. आता हे आपण वीस मिनिटासाठी असंच झाकून ठेवूया. तर पंधरा ते वीस मिनिटं झालेली आहे आणि पुन्हा एकदा हे आपण फेटून घेऊया. आणि शेवटी यामध्ये आपल्याला एक साहित्य घालायचं आहे, ते म्हणजे बारीक कट केलेला कांदा. याने आपल्या डोस्याला आणखी छान चव येते. तर मी या ठिकाणी एक मीडियम साईजचा कांदा बारीक कट करून यामध्ये टाकला. तुम्हाला यामध्ये कांदा टाकायचा नसेल तर नाही टाकला तरी काही हरकत नाही, तुम्ही साधेसुद्धा तयार करू शकता. त्यानंतर गॅसवरती तवा गरम करायला ठेवला, त्यावरती थोडंसं तेल टाकलं आणि अशा पद्धतीने डोस्याचं बॅटर टाकूया.
डोसा मस्त पसरवून घेतला की नंतर यावरती आपल्याला एक मिनिटासाठी झाकण ठेवायचं आहे आणि पलटायच्या अगोदर यावरती थोडंसं तेल टाकायचं. आता डोसा आपण पलटवून घेऊया आणि गॅसच्या मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हा डोसा भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपला डोसा मस्त भाजलेला आहे. तर हे काढून घेते आणि बाकीचे डोसेसुद्धा अशाच पद्धतीने तयार करते. तर अशा पद्धतीने आपले मुगाच्या डाळीचे डोसे तयार झालेले आहे. हे बघा, दिसायला सुद्धा किती सुंदर दिसताय आणि हे मुगाच्या डाळीचे डोसे किती हेल्दी आहे आणि यामध्ये किती प्रोटीन आहे हे तर सगळ्यांना माहीतच आहे. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने एकदम झटपट मुगाच्या डाळीचे हेल्दी डोसे सकाळच्या नाश्त्यासाठी नक्की बनवून बघा. आणि या डोस्यांसोबत तुम्ही कुठलीही चटणी खाऊ शकता किंवा साध्या दहीसोबत जरी खाल्लं तरी हे छान लागते आणि तसे जरी खाल्ले तरी छान लागते. आणि तुम्हाला माझी आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.